परभणीमध्ये भारतीय संविधानाची विटंबना झाल्यानंतर प्रचंड मोठा उद्रेक निर्माण झालेला आहे. संविधान प्रेमींनी अनेक ठिकाणी रास्ता रोको आंदोलनं केली, काही ठिकाणी मोडतोड झाली, जाळपोळ झाली आणि हे आंदोलन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पेटलं. परंतु याचे परिणाम आपण थोडेसे जाणून घेतले पाहिजे. खरं तर संविधान प्रेमींच्या मनामध्ये संविधानाबद्दल अतिशय आदर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलही अतिशय आदर आहे. परंतु हा आदर व्यक्त हो करत असताना आपण ज्या व्यक्तींना प्रतिक्रिया देतो आहे त्यांचं काही नुकसान होत आहे का, हा खरा पहिला प्रश्न आहे. आपण जर या संविधान विटंबनेचं प्रकरण बघितलं तर याच्यामध्ये फक्त विरोधकांचा एकच व्यक्ती सापडलेला आहे ज्याने याची विटंबना केलेली आहे. आता आपण जर याची दुसरी बाजू बघितली तर जे लोक संविधानावरती अतिशय प्रेम करतात, ज्यांनी हे आंदोलन छेडलेलं आहे, त्यांचे मात्र हजारो व्यक्ती, हजारो लोक या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत आणि म्हणून त्यांचा जो डाव आहे तो डाव टाकलेला यशस्वी होताना पाहायला मिळतो आहे. त्यांची फक्त एक व्यक्ती मरते आहे आणि आपले हजारो व्यक्ती त्याच्यामध्ये सापडले जात आहेत. म्हणजे नेमकं प्रकरण काय घडतं आहे हे बघा. आणि याच्यामध्ये कोणाचं मोठं नुकसान आहे तर याच्यामध्ये जे हजारो लोक सापडलेले आहेत त्यांच्या कुटुंबाचं नुकसान नाही आहे, जे सापडले त्यांचंही नुकसान नाही आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान आहे ते म्हणजे समाजाचं. ज्या समाजाची ही जी शक्ती आहे ही शक्ती अतिशय वेगळ्या पद्धतीने व्यर्थ जाते आहे. खरं तर या त्या लोकांचं अभिनंदनही केलं पाहिजे, कारण त्यांनी संविधानाच्या बाजूने उभे राहिलेले आहेत, संविधानाच्या बाबतीमध्ये ते आक्रमक झालेले आहेत. परंतु स्वतःला जपत असतानाच त्यांनी समाजाचा देखील विचार केला पाहिजे. आणि याच्यामध्ये होतं नेमकं काय की ज्या एरियामध्ये हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना, बालकांना आणि जे काही नवोदित तरुण आहेत जे चांगल्या पद्धतीने अभ्यास करून कुठेतरी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी पुढे येणार आहेत त्यांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आणि समाजाचा देखील विचार केला पाहिजे. आणि याच्यामध्ये होतं नेमकं काय की ज्या एरियामध्ये हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना, बालकांना आणि जे काही नवोदित तरुण आहेत जे चांगल्या पद्धतीने अभ्यास करून कुठेतरी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी पुढे येणार आहेत त्यांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या समूहाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो देखील बदलला जातो आहे आणि याचे सामाजिक परिणाम आणि याचे भविष्यामध्ये राजकीय परिणाम देखील होत आहेत. आपण जर बघितलं तर नामांतराच्या आंदोलनापासून ते आतापर्यंत जेवढी काही आंदोलनं झालेली आहेत या सगळ्या आंदोलनाचा सामाजिक तर परिणाम झालेलाच आहे, परंतु त्याचा राजकीय परिणाम देखील झालेला आहे आणि समाजाला याच्यामधून बाहेर येण्यासाठी प्रचंड मोठा वेळ देखील गेलेला आहे. आणि म्हणून आपण थोडंसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संवैधानिक चळवळीचा अभ्यास करणं आणि संवैधानिक चळवळी कशा पद्धतीने उभ्या राहतील याचा विचार करणं देखील गरजेचं आहे. आपण तसे बुद्धाचे अनुयायी आहोत, आपण थोडा शांततेचा मार्ग देखील अवलंबला पाहिजे, परंतु आपण ते करत नाही. मी काही लोकांसोबत चर्चा केली आणि काही लोकांसोबत चर्चा केल्यानंतर या आंदोलनाला कोणती दिशा देणं योग्य होतं याची चर्चा झाल्यानंतर माझ्या असं लक्षामध्ये आलं की लोकांच्या मनामध्ये अशा प्रकारचं आंदोलन छेडण्याचा विषयच नव्हता.
लोकांना असं वाटत होतं की ज्या व्यक्तीने संविधानाशी छेडछाड केलेली आहे, संविधानाचा अवमान केलेला आहे, त्याला तर लोकांनी ताब्यात घेतलेला आहे, त्याला मारहाणी केलेली आहे आणि ताब्यात घेऊन त्याला पोलिसाच्या ताब्यातही दिलेला आहे. हा विषय तिथे क्लोज होत होता. त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशा पद्धतीनं देता येईल याच्यासाठी आपण नव्यानं आंदोलन छेडणं गरजेचं होतं. आणि या आंदोलनामध्ये फक्त एकच डिमांड होती की पोलिसांनी त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे आणि त्याला त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यासाठी सगळ्यांनी एक संवैधानिक मार्गामधून त्याच्यावरती प्रेशर आणणं गरजेचं होतं, परंतु तसं आपण केलं नाही. रस्त्यावरती उतरून जाळपोळ करून मोडतोड करून हा प्रश्न मिटणार नव्हता आणि त्याला शिक्षाही होणार नव्हती. परंतु आपण त्या मार्गाने गेलेलो आहोत. खरं तर आपण बुद्धाचे अनुयायी असल्यामुळे आपण याच्यावरती शांततेने एखादी बैठक घेऊन त्याच्यावरती मार्ग काढू शकलो असतो. आपल्याला माहिती आहे की अंगुलीमालासारख्या क्रूर व्यक्तीला देखील आपण जिंकलेलं आहे. ही व्यक्ती तेवढी क्रूर तरी नसेल. आपण जर बघितलं तर आपण या क्रूरतेवर विजय कशा पद्धतीने मिळवतो आहे, तर आपण त्याच्यापेक्षा जास्त आक्रमक होऊन त्याच्यावरती विजय मिळवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि सातत्याने आपल्याला कोणतरी भडकावतं आहे. आणि याचा परिणाम आपण बघतोय की परभणीमधल्या हजारो तरुणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. घरामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन केलं जात आहे. याचा परिणाम त्या कुटुंबातल्या स्त्रियांना, महिलांना, बालकांना, वृद्धांना या सगळ्यांनाच याच्यावरती परिणाम होतो आहे. आणि म्हणून हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला थोडंसं संवैधानिक मार्गाचा अवलंब करावा लागतो. एका बाजूला आपण संविधानाची भाषा करतो, संविधानाने आम्हाला अधिकार दिलेले आहेत याचीही भाषा करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले याचीही भाषा करतो, परंतु ज्यावेळेस संविधानच वाचवण्याची वेळ येते त्यावेळेस असंवैधानिक मार्ग याला योग्य ठरू शकतो का याचा देखील विचार आपण केला पाहिजे. आपल्यामध्ये खूप आक्रमकता आहे, आपण आक्रमक होतो. भीमा कोरेगावच्या प्रकरणामध्ये आपण आक्रमक झालो. पॅन्थरच्या काळापासून आपण बघतोय की आपण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक होत आलेलो आहे आणि आक्रमकता समाजामध्ये येऊ नये याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्म स्वीकारलेला आहे, हीही गोष्ट लक्षात ठेवा, कारण आक्रमकतेमुळे आपलं प्रचंड मोठं नुकसान होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणाने हे सांगितलं की आपण कशा पद्धतीनं लढा दिला पाहिजे आणि त्याचे मार्ग देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणानं समजावून सांगितलेले आहेत. आणि म्हणूनच त्यांनी खरं तर आपल्याला जर आक्रमक करायचं असतं तर त्यांनी कार्ल मार्क्स स्वीकारला असता, ही गोष्ट लक्षात घ्या. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीलाच काठमांडूच्या भाषणामध्ये मार्क्स की बुद्ध हे सांगत असताना स्पष्टपणानं सांगितलं की आपण बुद्ध का स्वीकारला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी मार्क्स न स्वीकारता, मार्क्स जर स्वीकारला असता तर आपल्या हातामध्ये हत्यारं असते, परंतु आपण मार्क्स स्वीकारला नाही, आपल्या हातामध्ये बुद्ध दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला जगातली कुठलीही गोष्ट ही बुद्धाच्या मार्गाने जिंकता येऊ शकते, परंतु आपण बुद्धाला बाजूला ठेवून मार्क्स स्वीकारतो आहे का, असा देखील प्रश्न आपल्या समोर निर्माण होतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काठमांडूमध्ये जे भाषण केलं त्या काठमांडूच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आपण बुद्धाचं समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय हे जे प्रिन्सिपल आहे हे प्रिन्सिपल आपण स्वीकारतो आहे. आणि म्हणून मार्क्स त्यांनी का नाकारला, कारण समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय याचा एकमेकाशी काहीही ताळमेळ कम्युनिझममध्ये लागत नाही, मार्क्सवादामध्ये लागत नाही.
आणि म्हणून त्यांनी मार्क्सवाद नाकारला आणि बुद्ध की कार्ल मार्क्स असा त्यांनी एक छोटासा प्रबंध शोधनिबंध लिहिला आणि त्या त्याच माध्यमातून त्यांनी काठमांडूमध्ये ते भाषण देखील केलं. परंतु ते भाषणच आपण वाचलं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध का स्वीकारायला सांगितला, मार्क्स का स्वीकारला सांगितला नाही. खरं तर तत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला माहिती आहे की सगळं जग हे कार्ल मार्क्सच्या क्रांतीने प्रभावित झालेलं होतं. एकोणीसशे सतरापासून ते एकोणीसशे पन्नास पर्यंतचा कालखंड आपण बघितला तर जगामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उलथापालथ झालेली होती आणि अनेक ठिकाणी मार्क्स स्वीकारलेला होता. आपल्याकडे देखील मार्क्सवादी चळवळी त्याच कालखंडामध्ये आलेल्या होत्या. शेजारी असलेला चायना असेल, रशिया असेल, या सगळ्या देशांचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं दिसेल की मार्क्सचा प्रभाव किती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये होता. त्याच काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील जागतिक राजकारणाचा अभ्यास करत होते आणि जगाची परिस्थिती देखील बघत होते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते बघितल्यानंतर मार्क्स स्वीकारला नाही. हालाकी जगभरातले विचारवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मार्क्स स्वीकारतील असं म्हणत होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मार्क्स स्वीकारला नाही. एकोणीसशे एकोणचाळीसला एका पत्रकाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असा प्रश्न विचारला की जगाचं आकर्षण मार्क्स ठरतो आहे, येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये देखील मार्क्स सारखी एखादी क्रांती व्हावी अशी तुम्हाला वाटतं का? त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय शांतपणे उत्तर दिलं की जगभरातले विचारवंत जरी मार्क्स स्वीकारत असले आणि जगाला जरी मार्क्सचं आकर्षण निर्माण झालेलं असलं तरी जे क्रांती मार्क्सच्या विचारावरती झालेली आहे, अर्थातच रशियाची राज्यक्रांती झालेली आहे, ती रशियाची राज्यक्रांती अतिशय चांगली आहे असंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत, परंतु त्या क्रांतीच्या पाठीमागे असलेले जे विचार आहेत ते विचार चुकीचे आहेत आणि एके दिवशी याच विचारामुळे हा रशिया कोसळल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि म्हणूनच आपल्याला माहिती आहे की रशियाचे नंतर किती तुकडे झाले हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. जवळपास पंचवीस तुकडे रशियाचे झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही भविष्यवाणी पन्नास वर्षापूर्वी केलेली होती आणि त्याच्या पन्नास वर्षानंतर रशियाची परिस्थिती आपण बघतो आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मार्क्स स्वीकारला नाही, त्यांनी सांगितलं की आपल्याला बुद्ध हा एकमेव मार्ग असू शकतो आणि बुद्धाने सांगितलेला जो सगळ्यात महत्त्वाचा सिद्धांत आहे आणि तो म्हणजे संयमाचा सिद्धांत. आपण संयमच बाळगत नाही आहे आणि शांततेने विचारही करत नाही. आपण ज्यावेळेस संयम बाळगून शांततेने विचार करायला लागू त्यावेळेस आपल्याला एखादा संवैधानिक मार्ग नक्की सापडू शकतो, परंतु आपण त्या संवैधानिक मार्गाचा वापर करत नाही आणि त्या मार्गाने चालण्याचा प्रयत्नही करत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध का स्वीकारला याचा पुन्हा एकदा आपल्याला आढावा घ्यावा लागणार आहे आणि आपले जे काही संवैधानिक मार्ग आहेत ते संवैधानिक मार्ग नेमके कुठले आहेत, कुठले मार्ग आपण अवलंबू शकतो आणि या आंदोलनाला कशा पद्धतीनं हँडल करू शकतो याची सगळे मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेले आहेत. एका बाजूला आपण संवैधानिक मार्गाचा विचार करतो आहे, संविधान वाचलं पाहिजे म्हणतो आहे, संविधानाने देश चालला पाहिजे असं म्हणतो आहे, दुसऱ्या बाजूला आपणच असंवैधानिक मार्ग का वापरतो आहे? ठीक आहे, आपल्यामध्ये जी आक्रमकता आहे ती आक्रमकता आपल्याला बसू देत नाही, पण या मार्गामुळे आपलं काय नुकसान होत आहे याचा देखील कुठे ना कुठे विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यावरती चिंतन होणं गरजेचं आहे, मंथन होणं गरजेचं आहे, परंतु ते मात्र आपल्याकडे होत नाही. आता आपल्याला असं दिसतंय की समाजातल्या वकिलांनी पुढे यावं. किती वेळेस समाजातल्या वकिलांनी पुढे यायचं? आम्ही जर परभणीमधले हे प्रकरण झालं असतं आणि परभणीमधल्या काही चांगल्या लोकांनी बैठक घेऊन आंदोलनाची नेमकी दिशा काय आहे असावी हे जर ठरवलं असतं तर कदाचित एवढा गोंधळ झाला नसता आणि एवढ्या घरामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन देखील झालं नसतं. परंतु आपण त्यांच्या जाळ्यात सापडतो आहे आणि आपण स्वतः जाळ्यात सापडून आपली मान त्यांच्या हातामध्ये देतो आहे हे लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक आंदोलन करत असताना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही संवैधानिक मार्ग सांगितलेले आहेत. या संवैधानिक मार्गाचा वापर करूनच आपण कोणत्याही आंदोलनाची दिशा ठरवली पाहिजे. जर आपण संवैधानिक मार्ग वापरत नसेल तर आपण कसले संविधानप्रेमी आहोत? आपण संविधानप्रेमी जर असेल तर आपल्याला देखील संवैधानिक मार्गाचाच वापर करावा लागेल आणि संवैधानिक मार्गाचा वापर होत नसेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे की तुम्ही तुमचं संघटन वाढवून तुमच्या जे काही आजूबाजूला तुमचं शासन, प्रशासन, सरकार जे काही गोष्टी आहेत त्याच्यावरती तुम्ही चांगल्या पद्धतीने नैतिक प्रेशर देखील आणू शकता, परंतु ते मात्र आपण आणत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेवढ्या काही लढाया लढल्या, खरं तर त्यांच्या पाठीमागे प्रचंड मोठा मॉब होता अशातलाही भाग नाही आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही संयमाची, विद्वत्तेची लढाई लढली आणि संवैधानिक मार्गाने लढाई लढली, त्या लढाईचं हे सगळं यश आहे लक्षात ठेवा. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर संवैधानिक मार्गाच्या लढ्यानं ब्रिटिशांसमोर उभे राहू शकतात, त्यांचा हक्क मागू शकतात, तर मग आपण का मागू शकत नाही? आपल्याला प्रत्येक वेळेस आक्रमक होणं गरजेचं आहे का? आक्रमक होणं हे बुद्धाच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रिन्सिपलमध्ये बसत नाही, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. आक्रमक केव्हा झालं पाहिजे हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे आणि ते बुद्धाने देखील सांगितलेलं आहे. बुद्धाने अहिंसा सांगत असताना केवळ एका गालात मारल्यानंतर दुसरा गाल पुढे करा हे सांगितलेलं नाही, हे देखील लक्षात ठेवा. परंतु ती वेळ केव्हा असली पाहिजे हे देखील आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि बुद्धाच्या तत्वामधून घेतलं पाहिजे. परंतु आपण काय करतोय सातत्याने की आपण प्रत्येक वेळेस आक्रमक होतो आहे आणि आपल्या जे काही समाजाचा समूह आहे या समाजाच्या समूहातल्या या तरुणांना कुठे ना कुठे जाळ्यात अडकवतो आहे. आता ह्या केसेस किती दिवस चालतील हे सांगता येत नाही. या केसेस मागे घेण्यासाठी पुन्हा आंदोलन उभं करायचं का, किंवा या केसेस लढत रस बसायचं का? आपली नामविस्तारांच्या लढ्यामधली जी पिढी आहे ती पिढी आत्ता कुठे थोडंसं बाहेर यायला लागलेली आहे त्या दुःखामधून आणि आपण नव्या गोष्टी समोर आपल्या यायला लागलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं आपण जो काही मार्ग अवलंबणार आहोत हा मार्ग आपला नैतिक असला पाहिजे, संवैधानिक असला पाहिजे. आणि या अनुषंगाने समजा परभणीमध्ये एखादं प्रकरण झालेलं असेल तर परभणीमधले जे काही वकील आहेत, जे काही तज्ज्ञ लोक आहेत किंवा जे काही वैचारिक लोक आहेत या सगळ्यांसोबत बैठक घेतली पाहिजे आणि मग याच्यामधून आपण संवैधानिक मार्गाने कोणता मार्ग अवलंबू शकतो, या व्यक्तीला शिक्षा जास्तीत जास्त शिक्षा होईल याच्यासाठी कोणता मार्ग अवलंबू शकतो, या सगळ्या गोष्टीची चर्चा करूनच आपण आंदोलन केलं पाहिजे.
आपलं होतंय नेमकं काय, एका गल्लीमध्ये पाच पन्नास मुलं जमतात, दुसऱ्या गल्लीमध्ये पाच पन्नास मुलं जमतात, इकडे वेगळं आंदोलन सुरू असतं, तिकडे वेगळं आंदोलन सुरू असतं, तिकडे वेगळे गुन्हे दाखल होतात, इकडे वेगळे गुन्हे दाखल होतात. आणि मग आपण म्हणतो की समाजातल्या वकिलांनो, विचारवंतांनो बघा पुढं या. हे शक्य होत नाही आहे कुठल्याही समाजाला, हे लक्षात घ्या. समाजाची ही वकिलीची शक्ती देखील व्यर्थ वाया जाते आहे. वीस वर्ष प्रत्येक वेळेस तारखेला यायचं, तुमचा पैसा, त्यांचा वेळ, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे की नेमकं आपण कुठल्या दिशेने चाललेलो आहोत. आणि म्हणून आपण प्रॉपरली एखादं आंदोलन असेल तर त्या आंदोलनाला नेमकी दिशा काय असली पाहिजे. आपल्यामध्ये असे काही लोक आहेत हे लक्षात ठेवा की त्या आक्र आंदोलनाला आणखीन आक्रमक कसं करता येईल याचा देखील विचार करतात आणि मग त्याचाच परिणाम असा होतो की आपण त्या जाळ्यामध्ये फसतो. आणि म्हणून बुद्धाने सांगितलेला मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला मार्ग हा वेगळा आहे आणि आंदोलन करणे, आक्रमण करणे किंवा आक्रमक होणे हा मार्ग वेगळा आहे. पण आपण बुद्धाचा मार्ग केव्हाच सोडलेला आहे हे आपल्या लक्षातच येत नाहीये. आपण बुद्धाचा मार्ग सोडून थेट आक्रमक मार्गावरती आलेलो आहे, म्हणजे शांततेचा मार्ग, अहिंसेचा मार्ग सोडून आपण कुठे आलोय तर आता आपण आक्रमक मार्गावरती आलेलो आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नको होतं आणि जे बुद्धाला अजिबातच मान्य नाही आहे. परंतु आपण हे सातत्याने याच मार्गावरती चालण्याचा प्रयत्न करत आहोत आणि म्हणून आपण बुद्ध स्वीकारून देखील आजपर्यंत आपण त्या बुद्धापर्यंत पोहोचू शकलो नाही, बुद्ध समजून घेऊ शकलो नाही. आणि म्हणून आपल्या तरुणांचं जे नुकसान होत आहे हे फक्त तरुणांचं नुकसान नाही आहे, तर त्या तरुणांच्या समाजाचं नुकसान आहे, त्यांच्या कुटुंबाचं नुकसान आहे. आणि एकूणच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संवैधानिक चळवळ या आपल्याला हातामध्ये दिलेली होती त्या चळवळीचं देखील हे सगळ्यात मोठं नुकसान आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण कुठे ना कुठे याचा विचार केला पाहिजे की आपण जे आंदोलन करतो आहे हे आंदोलन संवैधानिक आहे का? खरं तर आपल्याला आपण संविधान निर्मात्याची मुलं आहोत आणि हा देश संविधानाने चालवावा अशी आपली अपेक्षा आहे आणि आपणच असंवैधानिक मार्ग वापरतो आहेत, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान वाटत नाही का? त्याच्यामुळे आपण विचार केला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ उभी केली ही चळवळ संवैधानिक होती. त्यांनी महाडचा सत्याग्रह केला, संवैधानिक मार्गाने केला, मुखेडचा सत्याग्रह केला, संवैधानिक मार्गाने केला, काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला, संवैधानिक मार्गाने केला. ज्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विरोध केला तो सगळा विरोध संवैधानिक मार्गाने केला आणि या प्रत्येक लढ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यशस्वी होत गेले. आणि त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संवैधानिक मार्ग ते लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये देखील भांडले, संविधान सभेमध्ये देखील भांडले, त्यांनी सगळ्या लढाया लढल्या. महाड चौदार तळ्याचा सत्याग्रह करत असताना, काळाराम मंदिराचा सत्याग्रह करत असताना ते रस्त्यावरही उतरले, पण त्यांचा मार्ग संवैधानिक होता. आणि म्हणून या प्रत्येक लढ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळत गेले, हे लक्षात घ्या. आपल्या असंवैधानिक लढाया होत आहेत आणि असंवैधानिक लढाया असे असल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये यशही मिळत नाही, परंतु आपलं मोठं नुकसान देखील होत आहे. आणि म्हणून आपल्याला यशस्वी व्हायचं असेल या लढ्यामध्ये तर आपला मार्ग संवैधानिक असला पाहिजे आणि आपल्याला यश मिळवायचं असेल तर आपला मार्ग संवैधानिक लढ्याचा असला पाहिजे. आणि म्हणून संविधान वाचवणारा जो लढा आहे हा लढाच खऱ्या अर्थाने संवैधानिक असला पाहिजे. यावरती तुमचं मत नेमकं काय आहे सांगायला विसरू नका. काही लोक याच्यामध्ये असंही म्हणतील की तुम्ही घरातच बसा, तुम्ही विचारच सांगा, असंच करा तसंच करा, आम्ही लढ लढायला लढतो. हे स म्हणणं अतिशय चुकीचं आहे. कारण विचारवंत असतील किंवा जे काही वकील असतील समाजामधले, जे काही आर्थिक सहकार्य करणारे समाजाच्या चळवळीला असतील, त्यांची देखील खूप गरज असते आणि ते संवैधानिक मार्गाने प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न करत असतात. रस्त्यावरच्या लढायामुळं तात्पुरतं जरी आपण आक्रमक होत असलो तरीही आपलं याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि या नुकसान भरपाईमधून आपण बाहेरच येऊ शकत नाही, एवढी बिकट परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण होते. आणि त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संवैधानिक लढा पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्याला करावं लागेल. हा लढा असंवैधानिक होता कामा नये आणि डॉ बुद्धाने सांगितलेली जी अहिंसा आहे त्याचं देखील पालन आपल्याला करणं तितकंच गरजेचं आहे. आपल्यामुळे इतरांना त्रास होता कामा नये. ज्यांनी आपल्याला त्रास दिलेला आहे फक्त आणि फक्त त्यालाच आपण त्रास दिला पाहिजे, याचा देखील विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून एका व्यक्तीसाठी हजारो व्यक्तींचं बलिदान न देता एका व्यक्तीसाठी एखाद्याच व्यक्तीचं बलिदान जाऊ द्या, हरकत नाही, परंतु हजारो तरुण त्या जाळ्यामध्ये अडकले नाहीत पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा संवैधानिक लढा आपण पुढे घेऊन गेला पाहिजे. आपलं नेमकं यावरती मत काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, परंतु शांतता प्रस्थापित करणं ही आपली जबाबदारी आहे, कारण आपण बुद्धाचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत हेही लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.